नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. मार्च महिन्यामध्ये भरपूर कुस्ती मैदान होणार आहे मित्रांनो खानदेश भागामध्ये. तर इन्फो युट्यूब चॅनलवरती कोणते कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघायला भेटणार याच्याकडे सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानचं लक्ष असते मित्रांनो. कुस्तीप्रेमी वाट बघत असतात की कोणत्या कुस्ती मैदानचा अपडेट येणार. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी कुस्ती मैदान होणार आहे, त्या कुस्ती मैदानची व्हिडिओ आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि याच्या पुढे मित्रांनो, ज्या कुस्ती मैदानचा अपडेट आपल्या इन्फो युट्यूब चॅनल मिळणार, त्याच कुस्ती मैदानची व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनल बघायला भेटतील येणाऱ्या दिवसामध्ये. तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला 30 तारखेला गुढीपाडवा आहे मित्रांनो. तर 30 मार्च रोजी जो कुस्ती मैदान होणार आहे, त्या कुस्ती मैदानची व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनल ते बघायला भेटणार आहे मित्रांनो. आपण ज्या कुस्ती मैदानाला जाणार, ते कुस्ती मैदानचा अपडेट आपण 2-4 दिवस पहिलेच अपडेट देऊ आणि ते कुस्ती मैदानची व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानी याची नोंद घ्यायची. प्रत्येक कुस्ती मैदानचा अपडेट आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती मिळणार नाही आणि येणारे कुस्ती मैदान जो इन्फो चॅनलवरती आपल्याला त्या कुस्ती मैदानचे व्हिडिओ दिसतील, त्याच कुस्ती मैदानचे अपडेट घेणार मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की आपल्याला आवडला असेल आणि कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी इन्फो चॅनलला कनेक्ट राहा.